नमस्कार. बार्शी टाकळी येथील मिलिंद खंडारे हा विवाहितेवर तब्बल दोन वर्षापासून अत्याचार करत राहिला. तसेच महिलेने शारीरिक संबंध न ठेवल्यास तिला धमकी सुद्धा द्यायचा किंवा शारीरिक संबंध ठेव, नाहीतर तुझ्या मुलाला मारून टाकेल व तुझे फोटो काढून व्हायरल करेल, अशी भीती दाखवत सतत छळ करत होता. दोन मुलांची आई असलेली पीडित महिला भीतीपायी गप्प राहिली. त्याच दरम्यान आरोपीने तिच्या भावाला सुद्धा मारहाण केली. सोळा मे रोजी पुन्हा त्रास दिल्यास नंतर पीडित महिलेने आपल्या पतीला सर्व प्रकार सांगितला. अखेर एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी नराधम मिलिंद खंडारे यांची विरोधात बार्शी टाकळी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल झाली असता आरोपीला अटक करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे.